नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सायली प्रतिमाला भेटायला आलेली असते. तेव्हा सायली प्रतिमा जवळ बसते, प्रतिमाचा हात हातात घेते आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरती हात फिरवते आणि म्हणते की प्रतिमा आत्या, मी आली आहे तुम्हाला भेटायला, तुम्हाला काहीच होऊ देणार नाही मी आत्या, असं म्हणत ती तिच्या जवळच थांबते. तेव्हा प्रतिमाला थोडी थोडी शुद्ध येत असते. तर प्रिया आणि नागराज मात्र एकमेकांकडे पाहून गालातच हसू लागतात. तर दुसरीकडे एक्सपोजसाठी सगळेजण तिथे येतच असतात. प्रताप आणि कल्पना ते दोघेही गाडीतून खाली उतरतात. महिपतची नजरच त्यांच्यावर असते. तो साक्षीला हळूच म्हणतो, तो बारका सुभेदारही येणार आहे वाटतं, म्हटल्यानंतर आपलं काम होणार आहे. तेव्हा महिपत मुद्दामूनच प्रताप समोर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, welcome welcome, तुम्हाला माझ्याशी बोलायचं नसेल ना तरी पण मी तुमचं स्वागत एकदम जोरदार करणार, असं म्हणून तो हात मिळवणार असतो. पण प्रताप रागातच त्याच्याकडे पाहत असतो. त्या अर्जुन आता लगेच महिपतच्या हातामध्ये हात मिळवतो आणि म्हणतो, thank you for welcome Mahipat Shikre, तुम्ही आमचं कितीही वाईट करण्याचा प्रयत्न केला ना तरी तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकणार नाही, असं म्हणून नजर रोखत असतो, त्याच्याकडे पाहत असतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.